नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवू ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता उद्या आहे हनुमान जयंती आणि मग त्याच दिवशी आहे पौर्णिमा. तर आता पौर्णिमा असल्या कारणामुळे मग आपल्या घरामध्ये पैशाच्या अडचणी निर्माण होत असतील किंवा मग घरामध्ये दारिद्र्य येत असेल तर त्यावेळेस मग आपल्याला पौर्णिमा आणि हनुमान जयंतीमुळे आपल्याला काही सेवा उपाय करायचे आहेत, ज्यामुळे काय होईल की आपल्या घरातील पैशाच्या अडचणी दूर होतात आणि घरामध्ये माता लक्ष्मीची कृपा कायम राहते. त्यामुळे मग तुळशी मातेला काही वस्तू अर्पण करायच्या आहेत, कारण की तुळशी माता ही माता लक्ष्मीचं रूप मानले जाते. मग तुळशी माता आपल्या घरामध्ये असेल तर मग कोणत्याही गोष्टीचं कमतरता भासत नाही. त्यामुळे मग ती माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता प्रत्येक पौर्णिमेला भगवान सत्यनारायण आणि माता लक्ष्मी आणि चंद्रदेव यांची आपण पूजा तर करतोच, त्याचप्रमाणे मग आपण तुळशी मातेची ही पूजा करायची आहे. त्या अगोदर काय करायचं आहे, सकाळी लवकर उठल्यानंतर घराबाहेर पाणी शिंपडायचं आहे. त्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल किंवा गोमूत्र टाकून ते पाणी शिंपडायचं आहे. साफसफाई करायची आहे आणि मग उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. लेपन केल्यानंतर माता लक्ष्मीची पावलं काढायची आहे, दरवाजावरती स्वस्तिक काढायचं आहे, पावलांमध्ये कुंकू आणि हळद भरायचं आहे आणि त्याचप्रमाणे तुळशी वृंदावन पण स्वच्छ करायचं आहे. आणि त्यानंतर मग तुळशी मातेपुढं आपल्याला कुंकवाने एक स्वस्तिक काढायचं आहे. देवपूजा वगैरे करून घ्यायची आहे आणि त्यानंतर मग आपल्याला हा जो उपाय आहे तर हा उपाय आणि सेवा करायची आहे. तुळशी मातेपुढं कुंकवाने स्वस्तिक काढल्यानंतर त्यामध्ये काय त्यावरती काय करायचं आहे, आता हे स्वस्तिक तुम्ही मग नंतर तांदळाने काढू शकता किंवा फुलाने वगैरे काढलात तरी पण चालेल. आणि नंतर काय करायचं आहे, एक तांब्यावरून पाणी घ्यायचं आहे, म्हणजेच की आपण जो देवपूजेमध्ये पाणी तांब्या वापरतो तो तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे. आता हे जे पाणी घेणार आहे आपण ते आपल्या घरातलंच घ्यायचं आहे आणि स्वच्छ पाणी घ्यायचं आहे, पिण्याचे वगैरे पाणी घ्यायचं आहे, बाहेरचं वगैरे न घेता. आणि त्या पाण्यामध्ये मग आपल्याला थोडंसं लाल चंदन टाकायचं आहे आणि ते जे जल आहे तर ते जल आपल्याला तुळशी मातेला अर्पण करायचं आहे. आता तुळशी मातेला आपण ज्यावेळेस जल अर्पण करतो तर त्यावेळेस ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा मंत्र म्हणत मग तुळशी मातेला जल अर्पण करायचं आहे. आणि मग तुळशी मातेला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत आणि मग तुळशी मातेला अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत. प्रदक्षिणा घालत असताना आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा मंत्र म्हणत मग आपल्याला प्रदक्षिणा घालायच्या आहेत. आणि जर तुम्हाला आता तू तुळशी वृंदावन छोटा असेल आणि तिथे तुम्हाला प्रदक्षिणा घालण्यासाठी जागा नसेल तर त्यावेळेस तुम्ही स्वतःभोवती पण प्रदक्षिणा घालू शकता. आणि मग त्यानंतर काय करायचं आहे, तुळशी मातेला आपल्याला धूप अगरबत्ती आवर्जून लावायची आहे. आता हे जे सगळं आहे तर हा जो सगळा उपाय आहे तर हा उपाय आपल्याला सकाळीच करायचा आहे. तर मग ह्या ज्या सेवा आहेत, ह्या ज्या उपाय आहे तुळशी मातेला आपण केल्यानंतर आपल्या घरातील दारिद्र्य नष्ट होते, मुलांची प्रगती होते, घरामधल्या पैशाच्या अडचणी दूर होतात. आपण दररोज तुळशी मातेला जल अर्पण करतोच, पण पौर्णिमा पौर्णिमेच्या दिवशी आपण अशा पद्धतीचं जलार्पण केल्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते आणि आपल्या घरातील ज्या पण काही अडचणी आहेत तर त्या दूर होतात. तर आता अजून एक उपाय आहे, तो उपाय आपल्याला संध्याकाळीच करायचा आहे. तर एक चपाती बनवायची आहे आपल्याला, त्यासाठी वेगळं पीठ वगैरे मळण्याची आवश्यकता नाही. आपण जे चपाती बनव बनवण्यासाठी कणिक घेतो तर त्यामधलंच थोडंसं कणिक घ्यायचं आहे एक चपातीचं, आणि मग ते कणिक आपल्याला त्यामध्ये आपल्याला थोडीशी काय करायचं आहे, हळद टाकायची आहे. हळद टाकून मग त्याचा आपल्याला चौमुखी दिवा बनवायचा आहे आणि तो दिवा बनवून झाल्यानंतर त्यामध्ये मग आपल्याला काय करायचं आहे, तूप असेल तर मग आवर्जून तूपच टाकायचं आहे, कारण की तूप तुपाचा दिवा हा माता लक्ष्मीला सगळ्यात जास्त प्रिय असतो. म्हणून मग याचा वास, कारण की तुपाचा वास हा माता लक्ष्मीला आवडतो. जर तुमच्याकडे नसेल तूप तर मग तुम्ही त्यावेळेस तेलही टाकू शकता. आता बऱ्याच वेळा काय होतं की बऱ्याच जणांना असं वाटतं आमच्या घरी तूप नाही आहे तर मग आम्ही कुठून तूप टाकायचं, त्यावेळेस तुम्ही तेल टाकून पण हा उपाय करू शकता. त्यानंतर त्या दिव्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे आणि मग जिथे आपण वात प्रज्वलित करणार आहोत, म्हणजेच की ज्यावेळेस आपण चौमुखी दिवा बनवला आहे म्हणजेच की चारही बाजूंचा, त्यावेळेस मग काय करायचं आहे, त्या चारही बाजूंना ज्यावेळेस आपण दिवा प्रज्वलित करणार असतो तर त्या सुरुवातीला मग तिथे आपल्याला हळदी कुंकू लावायचं आहे. आणि आपण सकाळी जिथे तुळशी मातेपुढं स्वास्तिक वगैरे काढलं होतं तर तिथे काय करायचं आहे, त्यावरती जाऊन आपल्याला हा हा जो दिवा आहे तर हा दिवा आपल्याला तिथे प्रज्वलित करायचा आहे. चारही बाजूने मग आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी यावी घरामध्ये म्हणून मग प्रार्थना करायची आहे तुळशी मातेला. जो चौमुखी दिवा आपण लावला आहे तर चारही बाजूने येणारे जे संकट आहे तर ते संकट टळावे म्हणून मग असा आपल्याला हा दिवा आजच्या दिवशी लावायचा आहे. यामुळे आपल्या घराची प्रगती होते. तर हा जो उपाय आहे तर हा उपाय तुम्ही मग प्रत्येक पौर्णिमालाही करू शकता. दुसऱ्या दिवशी हा दिवा मग काय करायचा, कारण की हा दिवा मग आपल्याला तो दिवा तिथून उचलायचा आहे आणि त्यामध्ये आपण जे तांदूळ म्हणजे त्याखाली जे आपण तांदूळ वगैरे तांदळाचं स्वास्तिक वगैरे काढलं होतं तर ते पण तांदूळ तिथून उचलायचे आहेत आणि एखादं मोठं झाड बघायचं आहे आणि त्या झाडाखाली आपल्याला ह्या ज्या वस्तू आहेत तर ह्या सगळ्या वस्तू म्हणजेच की दिवा आणि तांदूळ तिथे खाली टाकायचं आहे, कारण की त्या झाडावरती असणारे जे पक्षी कीटक वगैरे आहेत तर तो दिवा खाऊन जातील आणि माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होईल आणि प्रार्थना करायची आहे आपल्या घरांची मुलांची प्रगती होण्यासाठी. म्हणून मग आजच्या दिवशी आपल्याला तुळशी मातेला ह्या ज्या वस्तू आहेत तर ह्या वस्तू अर्पण करायच्या आहेत आणि मग असा एक आपल्याला आजच्या दिवशी तुळशी मातेला दिवा लावायचा आहे. म्हणून मग काय करायचं आहे तर त्याचप्रमाणे आपल्याला दिवसभरातून कधीही आपण हा जो उपाय आहे तर हा फक्त संध्याकाळीच उपाय करायचा आहे आणि तुळशी मातेला जल अर्पणाचा उपाय सकाळी करायचा आहे. आता ज्या घरामध्ये सुतक वगैरे असेल तर त्यावेळेस हा उपाय घरातील कोणत्याही व्यक्तीला करता येणार नाही आणि जर मासिक धर्म असेल तर मग त्यावेळेस मग त्या महिलांनी हा उपाय न करता घरातील इतर व्यक्तींनी हा उपाय केला तरी पण चालेल. त्यानंतर मग आपल्याला काय करायचं आहे, आता एक नारळ घ्यायचा आहे आजच्या दिवशी, म्हणजे पौर्णिमा असल्यामुळे म्हणजेच की त्यामध्ये पाणी असेल असा नारळ घ्यायचा आहे आणि तो देवघरात ठेवायचा आहे. नंतर तो स्वतःवरून सात वेळा उतरवायचा आहे आणि उतरवून झाल्यानंतर काय करायचं आहे, तो नारळ मग खाली न ठेवता तो नारळ मारुतीचं मंदिर जवळपास जर असेल तर मग तिथे जाऊन मंदिरामध्ये तो नारळ अर्पण करायचा आहे. नारळ फक्त अर्पण करायचा आहे, तिथे जाऊन नारळ न फोडता अर्पण करायचा आहे. आता त्यानंतर मग काय करायचं आहे, ज्यावेळेस आपण नारळ घेऊन जात असेल त्यावेळेस मग कोणाशीही बोलायचं नाही किंवा मध्ये रस्त्यामध्ये पण थांबायचं नाही, जाताना पण आणि येताना पण. कारण की आपण काय करतो, काही सेवा उपाय करत असताना मध्येच थांबतो किंवा इतरांशी बोलतो, मग परत ती नकारात्मकता आपल्या घरामध्ये येते, म्हणून मग आपला जो उपाय आहे, सेवा आहे ती फलदायी ठरत नाही. आणि मग नारळ अर्पण केल्यानंतर तिथे बसायचं आहे मंदिरामध्ये, हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे आणि जय राम श्रीराम जय जय राम असा मंत्र म्हणायचा आहे. तर हा जो नारळाचा उपाय आहे तर हा उपाय मग तुम्ही स्वतःसाठीच करू शकता, दुसऱ्यांसाठी हा उपाय करता येणार नाही. आणि हा पण उपाय करत असताना सुताक असेल, विटळ असेल त्यावेळेस पण हा उपाय तुम्ही करू नका. आणि ज्या महिला घरातील गर्भवती महिला आहे तर त्यांनी तर हा उपाय चुकूनही करू नका. तर मग हे जे उपाय आहेत तर पौर्णिमा असल्यामुळे आपण काही उपाय केल्यामुळे आपल्या घरातील ज्या पण काही समस्या आहेत तर त्या दूर होतात. तर आजचा व्हिडिओ हा इथेच संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हे लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. परत एका नवीन व्हिडिओमध्ये पर पुन्हा भेटू. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.